ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बालासुंदरी बोरीचा गोडवा, आधुनिक शेतीतून महिला शेतकरीने कमावले लाखोचे उत्पन्न. भंडारा जिल्ह्यातील प्रगतशील महिला शेतकरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सरिता फुंडे यांनी पारंपरिक पिकांना फाटा देत यावेळी बालासुंदरी या सफरचंदी बोरीची शेती केली. कमी कष्ट, कमी पाणी आणि अवघ्या वर्षभरात लाखोची उलाढाल यामुळे ही बोर शेती सध्या ग्रामीण भागात चर्चेचा विषय ठरली आहे.
बालासुंदरी ही बोरीची एक सुधारित जात असून ही दिसायला अगदी छोट्या सफरचंदासारखी दिसते. फळाचा रंग आकर्षक लाल गुलाबी असतो आणि चवीलाही अत्यंत गोड व रसाळ असते. बाजारात या बोरांना मोठी मागणी असल्याने शेतकऱ्यांना चांगला भाव मिळत आहे. या बोराला जिल्ह्यात मोठी मागणी असून छत्तीसगड राज्यामधील रायपूरमध्ये मोठ्या प्रमाणावर या बोरांची विक्री होत आहे. 60 रुपये प्रति किलो दराने या बोरांना बाजारभाव उपलब्ध आहे. आतापर्यंत या महिलेला 1 एकर शेतीमध्ये रोज 150 ते 200 किलो बालासुंदरी बोरीच्या उत्पादनावर 1.5 लाखांचा फायदा होण्याचा अंदाज आहे.